buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील लाखंडवाडा गावात दोन युवकांनी धनगर आरक्षणासाठी अनोखं आंदोलन पुकारलंय. युवकांनी मोबाईल टावरवर चढून शोले स्टाईलनं आंदोलन करत धनगर आरक्षणाची मागणी केली. आंदोलनामुळे प्रशासनाची तारांबळ उडाली असून पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. सदर युवकांनी धनगर आरक्षण या प्रमुख मागणीसह मेंढपाळांना संरक्षण देण्यात यावे, वनविभागाच्या वनरक्षकांकडून मेंढपाळांवर होणारे अन्याय अत्याचार थांबवावे, धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात येत आहे. या संदर्भात या दोन्ही युवकांनी 2 फेब्रुवारीला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं होतं. त्यानंतर सकाळपासून हे आंदोलन सुरू करण्यात आलं. प्रशासनाद्वारे त्यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून त्यांना खाली उतरण्याचं आवाहन करण्यात आलं, परंतु आंदोलक त्यांच्या भूमिकेवर ठाम असून जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. घटनास्थळी पोलीस प्रशासन, अग्निशमक दल दाखल झाले असून आंदोलकांना खाली उतरवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे.